जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, शांत बसा, मन एकाग्र करा. आज आपण ऐकणार समर्थाचे गूढ वचन. हे वचन फक्त ऐकण्यासाठी नाही, हे वचन जगण्यासाठी. समर्थ रामदास आपल्याला सांगत नाहीत फक्त काय करावं, ते दाखवतात. जीवनात दुःख येतं, संकट येतं, मन थकून जातं, विश्वास डळमळतो. अशा वेळी देव दूर वाटतो. पण समर्थ सांगतात, तो दूर नसतो, तो आपल्या श्वासात असतो, विचारात असतो, आपल्या धैर्यात असतो. आजचे श्लो आजचे श्लोक स्वर्ग सांगत नाही, ते मन शांत कसं करायचं ते सांगतात. आनंदवन म्हणजे कुठली जागा नाही, आनंदवन म्हणजे मनाची अवस्था, जिथे अहंकार हळूहळू विरघळतो, जिथे स्वीकार शिकवला जातो. आजचे श्लोक तेरा ते वीस आपल्याला हेच हळूवार समजवतात. मन उघडून ऐका, शब्द नव्हे तर अनुभव घ्या, हे समर्थ सांगतात. श्लोक तेरा. स्वर्गची लोटली जेते रामगंगा महानदी, तीर्थासी तुलना नाही आनंद वनभुवनी. ह्याचा अर्थ असा, आनंदवन म्हणजे शांती. तेथे स्वर्ग उतरतो, फक्त मृत्यूनंतर नाही, इथेच अनुभव येतो. रामगंगा म्हणजे शुद्धता, मन पवित्र करणारी. महानदी म्हणजे कृपा, अखंड वाहणारी. हे पाणी बाहेरच नाही, हे मनात वाहतं. जिथे भक्ती असते तिथे स्वर्ग असतो. तीर्थ म्हणजे जागा नाही, तीर्थ म्हणजे अवस्था. जिथे अहंकार गळतो तिथे देव भेटतो. तुलना करता येत नाही, कारण अनुभव वेगळा. शब्द अपुरे पडतात, डोळे पाणावतात. आनंदवन म्हणजे समाधान. जे मिळवावं लागत नाही, ते आतून उगवतं, शांततेसह येतं. ते धावतो जे धावतो त्याला नाही, जे थांबतो त्याला. मन रिकामं झालं की देव भरतो. स्वर्ग नसतो, तो आत असतो, हे समर्थ सांगतात, अनुभवातून सांगतात. श्लोक चौदावा. ग्रंथीचे वर्णले मागे गुप्तगंगा महानदी, जळात रोकडे प्राणी आनंद वनभुवनी. ह्याचा अर्थ असा की ग्रंथी म्हणजे अडथळे, मनातल्या गाठी, भय, शंका, संशय हे सगळं ग्रंथी. गुप्तगंगा म्हणजे कृपा, दिसत नाही पण असते, ती वाहते आतून, मन स्वच्छ करते. जळात रोकडे प्राणी म्हणजे जीवन स्थिर, मन धावणं थांबतं, विचार शांत होतात. जे आधी अस्वस्थ ते निवांत होतात, जे चंचल होते ते स्थिर बसतात. ही शक्ती बाहेरची नाही, ही अंतर्मनाची. जेव्हा श्रद्धा वाढते तेव्हा ती वाहते. आनंदवन म्हणजे अवस्था, जिथे संघर्ष थांबतो, मन स्वीकारणं शिकतं आणि शांत होतं. देव भेटणं म्हणजे बाह्य चमत्कार नाही, आतला गोंधळ थांबणं हेच देवाची भेट आहे. श्लोक पंधरावा.
सकळ देवीचेही साक्षी गुप्त उदंड भुवने, सौख्यासी पावणे जाणे आनंद वनभुवनी. याचा सविस्तर अर्थ असा, देवी म्हणजे शक्ती, आईसारखी रक्षणारी. ती बाहेर नाही, ती आत आहे. साक्षी म्हणजे पाहणारी, आपले कर्म पाहतो, आपले विचार पाहते, आपले फल देते. आणि गुप्त शक्ती उदंड, पण ओळखायला कठीण. ती गोंगाटात नाही, ती शांततेत असते. सौख्य म्हणजे चैन नाही, सौख्य म्हणजे समाधान, जे कमी असून पूर्ण वाटतं. आनंदवन म्हणजे काही मिळवणं नाही, काही सोडणं आहे. अहंकार सोडणं. जे सोडतो तो पावतो, जे धरतो तो हारतो. समर्थ सांगतात, सुख मागू नका, स्वीकार मागा, सुख आपोआप येईल. सोळावा श्लोक. त्रैलोक्य चालले तेथे गंधर्व मानवी, ऋषी मुनी महायोगी आनंद वनभुवनी. याचा सविस्तर अर्थ असं, त्रैलोक्य म्हणजे सर्वजण, देव, माणूस, ऋषी सगळे एकत्र येतात जिथे शांती असते. देव म्हणजे सद्गुण, गंधर्व म्हणजे कला, मानव म्हणजे संघर्ष, ऋषी म्हणजे ज्ञान. सगळे गुण एकत्र येतात, एका मनात येतात, तेव्हा संपूर्ण पूर्णत्व मिळतं, आनंदवन तयार होतं. योग्य म्हणजे पळणं नाही, योग्य म्हणजे जोडणं. कर्तव्य आणि श्रद्धा यांचा संगम. महायोग म्हणजे जीवन स्वीकारणं. दुःख पळवत नाही, त्यातून शिकणं. जे शिकतो तो उंचावतो, जो नाकारतो तो अडकतो. समर्थ सांगतात, सगळं मार्ग एका शांततेकडे घेऊन जातात. सतराव्या श्लोकात समर्थ रामदास बोलतात, अकरा अकरा बहु अकरा, काये अकरा कळेचिना, गुप्त ते गुप्त जाणावे आनंद वनभुवनी. म्हणजेच याचा सविस्तर अर्थ असा, अकरा म्हणजे हाक, मदतीची आर्त हाक. दुःखात माणूस ओरडतो तोही आतून, पण कारण कळत नाही. का त्रास होतो, का अश्रू येतात, का मन भरतं? समर्थ सांगतात, सगळं उघडं नसतं, काही गोष्टी गुप्तच असतात. देव लगेच सांगत नाही, तो अनुभव देतो, तो शिकवतो. शब्दाशिवाय गुप्त जाणं म्हणजे स्वतःला ओळखणं, स्वतःच्या मर्यादा, स्वतःची ताकद. आनंदवन म्हणजे सगळं कळणं नाही, सगळं स्वीकारणं हेच शहाणपण. श्लोक अठरावा. त्रैलोक्य चालिल्या फौजा सौख्यबंध विमोचने, मोहीम मांडिली मोठी आनंद वनभुवनी. याचा सविस्तर अर्थ असा, त्रैलोक्य म्हणजे सगळे, देव, दानव, मानव, सगळ्यात हवं असतं खरा समाधान. सौख्य म्हणजे चैन नाही, सौख्य म्हणजे मुक्ती, बंधनातून सुटणं, मन मोकळं होणं. पण माणूस अडकतो इच्छांच्या जाळ्यात, हवं ते मिळतं तरी समाधान नाही. म्हणून समर्थ सांगतात, मोहीम करावी लागते, बाहेरची नाही, आतली. लोभ सोडण्यासाठी, अहंकार तोडण्यासाठी, भीती ओलांडण्यासाठी आणि स्वीकार शिकण्याची.
ही लढाई कठीण पण आवश्यक असते, कारण मुक्ती स्वतःपासून मिळते. आनंदवन म्हणजे बंधन तुटलेली अवस्था, मन शांत, आत समाधान. हे जो हे समजतो तो खरा जिंकतो. उरले सगळे फक्त धावतात. एकोणविसाव्या श्लोकामध्ये स्वामी समर्थ बोलतात, सुरेश उठिला अंगे सूरसेना परोपरी, विकटे कर्कशे याने शस्त्रपाणी महाबळी. ह्याचा सविस्तर अर्थ असा, सुरेश म्हणजे इंद्र, शक्तीचं प्रतीक. सूरसेना म्हणजे अंतर्गत बळ. ही सेना बाहेरची नसते कधीच, ती तयार होते मनामध्ये. विकट कर्कश म्हणजे अहंकाराचा आवाज, जो सत्य झाकतो आणि गोंधळ वाढवतो. शस्त्र म्हणजे क्रोध, ढाल म्हणजे संयम. महाबळी तोच जो स्वतः जिंकतो. इतरांवर जिंकणं मोठेपणा नाही, स्वतःवर जिंकणं हे वीरत्व. क्रोध आवरता आलं तर सु युद्ध जिंकलं, वासना आवरली तर मन शांत. समर्थ सांगतात, खरी लढाई शत्रूशी नाही, स्वतःशी असते. जो शांत राहतो तोच बलवान, जो सहन करतो तोच विजयी. आनंदवन म्हणजे ही लढाई संपलेली नाही, मन आत मन स्थिर, आत समाधान. विसाव्या श्लोकात स्वामी समर्थ सांगतात, देव देव बहुदेव नाना देव परोपरी, दाटणी जाहली मोठी आनंद वनभुवनी. ह्याचा सविस्तर अर्थ असा, देव देव म्हणजे अनेक देवता, पण देव एक हे समजायला हवं. नाना देव म्हणजे नाना गुण, करुणा, संयम, सत्य, धैर्य. जेव्हा हे गुण मनात दाटतात तेव्हाच देव जवळ येतो. दाटणी म्हणजे गुणांची गर्दी, अहंकार नाही तर नम्रता. माणूस बाहेर शोधतो पण देव आत हे कळत नाही, म्हणून त्रास होतो. आनंदभूमी कुठे दूर नाही, जिथे गुण वाढतात तिथेच ती आहे. साधेपणा आला तर देव भेटतो, स्वीकार आला तर शांतता मिळते. समर्थ शेवटी सांगतात, देव वेगळा नाही, तू बदललास की तो दिसतो. आनंदवन म्हणजे देवाशी भेट आणि स्वतःशी मैत्री झालेली. भक्त हो, आपण श्लोक ऐकले, त्याचे अर्थ समजून घेतले, पण या सगळ्यांचा एकच सार आहे, अहंकार सोडा, नम्र व्हा. दोष दुसऱ्यात नाही, स्वतःत शोधा. संकट आलं तरी देवावर शंका न घेऊ नका. मनावर नियंत्रण ठेवा, कारण मनच सगळ्यांचं मूळ आहे. कर्म प्रामाणिक करा, फळ समर्थावर सोडा. सत्याचा मार्ग सोडू नका, जरी तो कठीण असला तरी. भक्ती दाखवायची नाही, ती जगण्याची गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जो समर्थाच्या चरणी पूर्ण शरण जातो त्याची जबाबदारी स्वतः समर्थ घेतात. आणि हो भक्त हो, हे शब्द मनात ठेवा, जीवनात उतरवा. अशाच समर्थ वचनासाठी, अनुभव कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही सेवा पुढे पोहोचवा. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीराम भक्तांनो.